सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गजबजलेल्या धनकवडीतील केशव कॉम्प्लेक्स नवनाथनगर येथे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अडीच ते तीनच्या दरम्यान गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या तरुणांनी बेछूट स्टंप, दांडगे यांचा वापर करून स्थानिक रहिवाशांच्या रिक्षा, कार व इतर वाहनांची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेला चोवीस तास होण्याच्या आत सहकारनगर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी व पोलीस कर्मचाऱ्यांनी या तोडफोड करणाऱ्या गुन्हेगारांचा छडा लावून त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यामध्ये रोहित कैलास आढाव वयवर्ष एकवीस राहणार किरकटवाडी, सुधीर बापू सावंत वयवर्ष एकोणीस राहणार गोसावी वस्ती नांदेड फाटा अशी गुन्हेगारांची नावे असून त्यांना तात्काळ अटक केल्यामुळे पोलिसांबद्दल नागरिकांमध्ये थोड्याशा प्रमाणात का होईना समाधान झाल्याचं दिसून येत आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींना पकडण्यासाठी अतिशय शिताफीने मागोवा घेत अखेर त्यांना नवले ब्रिज जवळ सापळा लावून पकडण्यात आलंय. त्यांच्याकडून तीस हजार रुपये किमतीची मोटारसायकल जप्त केली आहे. पकडलेले एकूण चार इसम हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असून त्यांच्यावर कडक कलमे लावून कारवाई करणार असल्याचे सूत्रांकडून कळत आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मिलिंद मोहिते साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, किरण कांबळे, प्रदीप रेणुसे यांनी केली आहे.
किती वाजताची दादा घटना झाली आणि अ, किती गाड्या फोडल्या तुमच्या परिसरात?
साधारण ह्या एरियामध्ये सहा गाड्या फोडल्या आहेत आणि पलीकडच्या एरियामध्ये बारा का पंधरा गाड्या फोडलेल्या आहेत. आणि साधारण घटना जी होती ती रात्रीची साडेबाराची घटना होती पूर्णपणे.
अ, किती जणांच्या टोळकीनी अ, कुठल्या गाडीवर आले होते, काय कल्पना आहे?
तीन जण तीन जण आले होते. अ, स्प- स्प्लेंडर किंवा शाईन अशीच काहीतरी गाडी होती. दोन पांढरे कपडे घातलेले होते, एकाने काळा कपडा घातलेला होता.
अच्छा, त्यांच्या हातात काय बॅट होती का?
अ, हे होतं, स्टंप होता. स्टंपचे फोटो मिळालेत मला, मी पोलिसांना दिलेले आहेत ते.
स्टंप होतं का? कोण मुलं अ, माहिती पडले का?
तीन मुलं आहेत नाही, आता ते शोध घेत आहेत पोलीस. पोलिसांनी सहकार्य केलेले आहे रात्रभर.
अच्छा, अ, रात्री स्पॉटला आले होते पोलीस?
हो, आले होते.
आले, डी सी पी सर आले होते का?
स्वतः डी सी पी साहेब पण आले होते.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.